आम्ही दोन्हीही नेत्यांनी, आणि मी स्पष्ट सांगतो, आम्ही दोन्हीही नेत्यांनी हा निर्णय घेतला की आपला किती जरी वाद असला तर या वादामध्ये सहकार संपता कारण कामा नाही आणि आपण ती भूमिका मनाचा मोठेपणा दाखवला, दोन्ही लोकांनी दाखवला आणि सहकाराच्या निवडणुका आपण आपल्या आपल्या पद्धतीने लढवल्या. त्यांचाही बी विरोध झालं, इकडचाही बी विरोध झाला, इकडेही एक माजी व्यक्ती चेअरमन झाला, तिकडेही एक माजी व्यक्ती चेअरमन झाला. आलेले शिबलापूर, पानोडी, आश्वी आणि पंचकृषीमधून सर्व सन्माननीय आमचे पदाधिकारी, आलेले सर्व सन्माननीय शेतकरी वर्ग, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, शिबलापूरमध्ये कोणाला म्हटलं का बोलायचं? नाही, नाही, मी बोलत नाही. जेवरबाईला म्हटलं भाषण करा, नाही, मी बोलत नाही. तबाजी पाटला म्हटलं मी बोलतच नाही, मी कधीच बोललो नाही. आणि न बोलून देखील वर्षानुवर्ष आपलं कार्य निस्वार्थ भावनेने करत सातत्याने माननीय नामदार RadhakrishnaVikhePatil साहेबांना मताधिक्य देणाऱ्या गाव म्हणजे शिबलापूर. गाव तसं संवेदनशील आणि या गावाच्या रचनेप्रमाणे अनेक असे गाव आहेत जिथं मताधिक्य सगळ्यात जास्त आपल्याला, पण ग्रामपंचायत आपल्या ताब्यात नाही. शिबलापूर, आश्वी बुद्रुक, उमरी बाळापूर म्हणजे कुठेतरी पाण्यामध्ये प्रॉब्लेम आहे का काय? पण एवढी आता सगळी तडजोड करून सगळं होऊन सेटिंग करून तबाजी पडले कुठे शिबलापूर तुम्ही शिक्का लावायला निघालो आपण आता. गाव सगळं चांगलं, पण नेमकी काय ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये होतं हे मला कधी नाही. आणि म्हणून आता या गोष्टी आपल्याला कालांतराने सुधाराव्या लागणार आहे, कारण की ग्रामपंचायत नसल्याने आम्ही जरी किती मानस ठेवला विकास करायचा तरी सुद्धा निधी टाकायला प्रचंड अडचणी होतात. जेव्हा राजकारणाला सुरुवात केली ना तेव्हा मागणी विकास कामाची होती. एक गाव मिळून एक सभा मंडप मागितलं जायचं. आता आजचा काळ असा आहे की पहिलं सभा मंडप प्रत्येक वस्तीवर मागणी आली आणि आता सभा मंडपापुरतं थांबत नाही, त्याचं ठेकेदारीचं काम सुद्धा मलाच मिळालं पाहिजे या स्थितीत आपण आलेलो आहोत. अजून 5 वर्षांनी ठेकेदारीचे भांडणं हे माझ्याकडूनच विटा घेतल्या पाहिजे, पाणी मीच वाहणार, टँकर माझाच लावा, या स्थितीत आपल्याला भविष्य कालावधीमध्ये यावं लागणार आहे. तरी सुद्धा आपण सगळ्यांना पुरून उरू आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करण्यामध्ये यशस्वी होऊ हे मी तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी सांगतो. कारण की असं कुठलंही काम नाही जे लोक म्हणते होऊ शकत नाही. उमरी बाळापूर लोक म्हटले काही झाले तरी महाराजांचा पुतळा येणार नाही.
पुतळाही आला, पुतळाही बसला आणि महाराजांच्या कृतीला शोभेल असा भव्य अश्वरूढ पुतळा उमरी बाळापूरचं गाव जे कधी एकत्र होत नव्हतं असं एकत्र करून आपण महाराजांचं स्वागत त्या ठिकाणी केलं. नेहमी हा प्रश्न पडतो, मी गावामध्ये येत असताना आपल्या शेजारच्या कारखान्याच्या नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमनचे बोर्ड मला पाहायला मिळाले. काय हरकत नाही, शेवटी बोर्ड लावले गेले पाहिजेत. पण बोर्ड लावताना माझा असा प्रश्न त्यांना आहे की मग सेबलापूर गावाला निळवंड्याचं पाणी मिळण्यासाठी जर पाईप दिले असते तर बोर्ड लावण्यात अधिक आनंद आम्हाला वाटला असता. पण बोर्ड लावणे आणि बोर्ड पाहून फार आनंद यासाठी झाला नाना की त्याच्यामध्ये पांडू शेठचा पण फोटो आहे. आता जे ज्या लोकांना पांडू शेठचा इतिहास माहित नाही त्यांना मी इतिहासामध्ये मागे नेतो. जेव्हा धांदरफळची सभा होती, अनेक लोक इथले त्या सभेला होते आणि मी भाषणामध्ये एवढंच बोललो. आता मलाही माहित नव्हतं, तशी माझी काही त्यांची ओळख नाही, पण मला मच्चू पाटलांनी चिठ्ठी दिली, म्हणजे एवढं वाक्य बोला. मग मी म्हटलं बाबा हे कोण नाव आहे, काय माहिती घेतली. ते व्यक्तिमत्व जे कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तत्कालीन आमदारांपेक्षा जास्त मतदान घेऊन ते संचालक झाले होते, पण ते पूर्णपणे बाजूला करण्यात आले. मी भाषणामध्ये फक्त पांडुशेठचं नाव घेतलं आणि आज ते कारखान्याचे व्हाईस चेअरमन झाले. आणि म्हणून मी तिकडच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्हाला जर पद पाहिजे असेल तर तुमचं नाव मला चिठ्ठीत लिहून द्या. एखाद्या भाषणामध्ये तुमचं नाव घेतल्यानंतर कदाचित तुम्हाला पद मिळू शकेल. प्रत्यारोप वर्षानुवर्ष या धरणाच्या आणि पाण्याच्या राजकारणावर झाले, पण योग्य तो न्याय परमेश्वराने आपल्याला दिला की धरणाचं पाणी कालव्यामध्ये सोडण्याचा न्याय आणि मान हा परमेश्वराने पालकमंत्री माननीय नामदार RadhakrishnaVikhePatil साहेबांनाच दिला. आणि एवढंच नाही, नुसतं आपण पाणी सोडण्याचा मान घेतला नाही, पण आता पाणी सोडून प्रत्येक वाडी वस्तीवर ते पाणी कसं पोहोचेल याचा मान देखील परमेश्वराच्या माध्यमातून जलसंपदा विभाग मंत्री करून या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 2 वर्षामध्ये या निळवंडेच्या लाभ क्षेत्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये एकही भाग हा जिरायत राहणार नाही, हा शब्द सुजय विखे पाटील तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. आपण प्रत्येक भागामध्ये आज रस्ते, वीज, सोलर हायमास्ट, पेव्हिंग block आणि असं एकही काम नाही जे सार्वजनिक असेल आणि कार्यकर्त्यांनी मागणी केली आणि त्यांना मिळालं नाही. डीपी मागितली, डीपी लगेच मिळतात. आज राष्ट्रसंत भगवान बाबाच्या मंदिराचं दर्शन घेण्याचा योग आला, तिथं सभामंडप मागितलं, 6 महिन्यामध्ये सभामंडप बांधून पूर्ण करू हा शब्द तुम्हाला देतो. कामामध्ये आपला हात कोणी पकडू शकत नाही. ठीक आहे, अपवाद होता लोकसभेमध्ये, तो काळ वेगळा होता.
त्या काळामध्ये कदाचित त्या लाटेमध्ये आपण टिकू शकलो नाही, पण काम कधी मरत नाही, चांगली कृती कधी मरत नाही. याचं सगळ्यात मोठं जिवंत उदाहरण की गणेशच्या पराभवानंतर, लोकसभेच्या पराभवानंतर जेव्हा लोकांना असं वाटायला लागलं की ही विधानसभा देखील जाणार, तो काळ होता की जेव्हा ज्या ज्या माणसाच्या जीवनामध्ये कधी ना कधीतरी विखे पाटील परिवाराने स्पर्श केला असेल, मग तो कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार RadhakrishnaVikhePatil साहेब, माझ्या बरोबर राजकारणामध्ये आलेले माझे युवक मुलं असतील, या सगळ्यांनी इतके अनंत उपकार आमच्यावर केले. मी जेव्हा पराभव झाल्यानंतर परत मतदारसंघामध्ये आलो तर या मुलांनी आणि याच कार्यकर्त्यांनी मला हे सांगितलं की तुम्ही पराभूत नाहीत, आम्ही तुमच्या पाठीमागे उभे आहोत आणि त्याचं बळ मला मिळालं आणि म्हणून आपण हा गड जिंकू शकलो. हा फक्त इथलाच नाही, माझा काय तिकडे कारण नव्हतं जायचं, माझा काय राग नाही, द्वेष नाही, मला काय त्याबद्दल पुढे जाऊन काय वेगळी टीका टिप्पणी करायची नव्हती. पण यावेळेस जे राजकारणामध्ये भाषणाची पातळी खाली होती, काय काय भाषण होत होतं, कोणी व्यक्तिगत टीका करत होतो, विकासावर भाषण नाही. एवढं असून देखील कारखान्यांच्या निवडणुकीमध्ये जे सिद्धांत कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी अधोरेखित केलेले आहेत की सहकारामध्ये जर राजकारण आलं तर सहकार संपेल आणि सहकार संपल्यानंतर शेतकरी संपेल, त्या भावनेचा आदर करत आम्ही दोन्हीही नेत्यांनी, आणि मी स्पष्ट सांगतो, आम्ही दोन्हीही नेत्यांनी हा निर्णय घेतला की आपला किती जरी वाद असला तर या वादामध्ये सहकार संपता कामा नाही आणि आपण ती भूमिका मनाचा मोठेपणा दाखवला, दोन्ही लोकांनी दाखवला आणि सहकाराच्या निवडणुका आपण आपल्या आपल्या पद्धतीने लढवल्या. त्यांचाही बिनविरोध झालं, इकडचाही बिनविरोध झालं, इकडेही एक माजी व्यक्ती चेअरमन झाला, तिकडेही एक माजी व्यक्ती चेअरमन झाला आणि आता हिशोबावर एकदम गाडी रुळावर चालू झाली. आता त्यांनी भावीचं स्वप्न पाहिलं होतं, पण जोपर्यंत ते मला भावीचं स्वप्न पूर्ण करत नाहीत तोपर्यंत आपण कशी काय गॅरंटी देऊ शकतो? जनमानसाच्या भावनेवर आधारित विकासाचा आराखडा तयार पाहिजे. द्वेषारण नको, शत्रुतेचं राजकारण नको. विधानसभा संपली, पण आजपर्यंत मी संगमनेर तालुक्यामध्ये साहेबांचा नागरी सत्कार ठेवला तो मी रद्द केला. म्हणजे साहेब आपण कोणत्या आधारावर सत्कार घ्यायला जायचं? म्हटलं करायचं काय? म्हटलं जोपर्यंत भोजापूर चारीचं पाणी तळेगाव दिघेच्या गटाला मिळत नाही तोपर्यंत संगमनेरमध्ये आम्ही सत्कार स्वीकारणार नाही. 2 महिन्यामध्ये भोजापूर चारीचं भूमिपूजन करून 6 महिन्यामध्ये पाणी मी देणारा शब्द सुजय विखेचा आहे. जोपर्यंत साकूर उपसा जलसिंचन योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत साकूरमध्ये जाऊन सत्कार घ्यायचा आम्हाला अधिकार नाही. आणि म्हणून या विचाराने राजकारण करावं लागतं. प्रत्येक वेळेस आश्वासनाने पोट भागत नाही.
आश्वासन देऊन राजकारण केलं तर त्याचे परिणाम घातक असतात आणि म्हणून विधानसभा संपल्या संपल्या आपण लगेच कामाला लागलो. गेले 6 महिन्यामध्ये जरी साहेबांना मंत्रीपद मिळालं असेल तरी सुद्धा प्रत्येक गावामध्ये जाऊन गावांच्या मिटिंगा घेऊन आपण अशा काही गोष्टी करू शकलो. डाळ बुद्रुकमध्ये 4 वर्षापासून, किंबहुना माझ्या मते 10 वर्षापासून आदन मदन बाबाची यात्रा बंद होती, ती आपण करून दाखवली. उमरी बाळापूरला पुतळा बसवला. कोराळे डोराळे गावामध्ये विधानसभेला आपण शब्द दिला होता की तुम्हाला विधानसभा झाल्या झाल्या निळवंड्याचं पाणी आणणार. विरोधकांनी हस्त केलं. विरोधक म्हणते की तळेगावच्या त्या ठिकाणी लोहारेपासून जे पाणी जातं, तुम्हाला विश्वास बसणार नाही की निळवंड्याची कोपरगाव ब्रांच फाटक आणि कोराळ्याचं तलाव, फाटक ते तलावाची उंची 150 फूट, 150 फूट उंचीचं मेजरमेंट होतं. 11.5 किलोमीटर लांब पाणी चारीने न्यायचं होतं. 4 महिने रात्रंदिवस बसून काम केलं आणि काल मी त्या भागातलं जलपूजन केलं आणि जलपूजनचा परिणाम पहा की मला काल सत्काराला 2 असे ज्येष्ठ लोक आले डोराळे गावामध्ये, कोराळ्यामध्ये. त्यांनी मला हा प्रश्न विचारला की तुम्ही आम्हाला ओळखलं का? म्हणलं नाही बाबा. म्हणजे आम्ही तुमच्या समोर 14 वर्ष बूथ लावणारे लोक आणि आता मरोपर्यंत तुमचं बूथ लावणार हे सांगण्यासाठी आम्ही मंडपात आलो. विचारामध्ये कामाच्या माध्यमातून मतपरिवर्तन झालं पाहिजे. म्हणजे 2 14 वर्ष जुने विरोधकांचा घेण्यासाठी 100 कोटी रुपये खर्च केला म्हणून ते पाणी पोहोचलं. आणि याच्या इतका मान सन्मान कुठलाच नाही. तुम्हाला सांगतो, आपले कार्यकर्ते आपल्यावर प्रेम करतात, पण जेव्हा ज्येष्ठ नागरिक ज्यांनी विरोध करून आज म्हणतात की तुम्ही आमच्या गावाला पाणी दिल्यामुळं आम्ही आता आमचा विरोध संपवतो, ही भावना कामाच्या माध्यमातून निर्माण केल्यानंतर काल मला इतका आनंद झाला की मी विसरू शकणार नाही. ते क्षण जीवनामध्ये माझ्या मरूपर्यंत माझ्या मनात राहतील की मी साहेबांच्या माध्यमातून असं काम केलं की विरोधकांना आपल्याला न बोलवता सुद्धा विरोधक मंडपामध्ये येऊन सत्कार करून गेले. हेच कार्य यापुढे चालू राहिलं पाहिजे. आपण कधी थांबलो नाही. 90,000चं मताधिक्य झालं, आपण 70,000वर आलो. आता 70,000चं परत 90,000वर घेऊन जाण्यासाठी आपल्याला जे काही प्रयत्न करावे लागतील ते आपण करणार आहोत. आज विधानसभेमध्ये दिलेला शब्द, पशुखाद्याचं आपण फॅक्टरीचं भूमिपूजन केलं. अवघ्या 3 महिन्यामध्ये पशुखाद्य निर्मिती आपण सुरू करणार आहोत आणि त्या पशुखाद्याची निर्मिती झाल्यानंतर या आश्वी परिसरामध्ये, या संगमनेर तालुक्याच्या 26 गावांमध्ये जिथं मूळ उत्पन्नाचं स्तोत्र हे दूध आहे, अशा दूध उत्पादक शेतकऱ्यांना बाजारामध्ये मिळणाऱ्या पशुखाद्यापेक्षा दर्जेदार पशुखाद्य अर्ध्या किमतीमध्ये सुजय विखे दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द पण तुम्हाला आहे.
दूध आम्हाला नाही दिलं तरी चालेल, ते जाऊ दे शेजारी. शेजारी दूध दिल्याशिवाय कळणार नाही की आपल्या खाद्यामध्ये दम किती आहे, हे पण कळायला पाहिजे. सामान्य माणसाच्या कल्याणाचं आहे आणि हे आपण नाना करून दाखवणार. हे सबस्टेशन 2.5 कोटी रुपयाचं आपण बांधलं, त्या काळात आपण विचार केला, जमिनीचे वाद होते, जमीन मिळवून दिली. आज हे सबस्टेशन या निळवंडे कार्यक्षेत्रामध्ये आलेल्या नव्या पाण्याला ऊर्जा देण्याचं काम करेल. आणि मी तुम्हाला शब्द देतो की ज्या ज्या गावांमध्ये आज निळवंड्याचं पाणी आलेलं आहे त्या त्या गावांमध्ये अगोदर लोक मोकळे होते, अगोदर डिप्यांची कधीच अर्ज या गावांमधून आला नाही. मी आता खळीहून आलो, खळीला 4 डिप्या मंजूर केल्या, 3 महिन्यात 4 डिप्या तिथं उभा करणार. पिंपरी लोकला 5 डिप्या दिल्या. तुमच्या गावालाही डिप्या लागल्या तर सांगा, 3 महिन्यात उभा केल्यानंतरच मत मागायला येईल, हे पण शब्द सुजय विखेचा आहे. आपल्याला हे बाकीचं काम नका सांगू. यांनी भांडणं केली, तो असा होता, हा त्यांचा कार्यकर्ता आहे, हा याच्या गाडीत होता. मला चुगलखोर लोक आवडतच नाही. जेव्हा मला एखादा माणूस येऊन सांगतो की साहेब त्या वस्तीवर गुप्त मिटिंग झाली, माझा जरा पहिला प्रश्न असतो की तू तिथं करायला काय गेला होता हे पहिलं सांग. एवढी गुप्त मिटिंग आणि तुला कशी कळाली? हे सगळ्या सेटलमेंट मध्ये आहे. मी अनेक वेळेस त्यांनाही सांगितलं होतं आणि यांनाही सांगितलं होतं, हे कार्यकर्ते आपल्याला कलाकार आहे, रात्री सगळे एकत्र बसतात, तुम्ही भांडू नका. पण ते कोणी ऐकायला तयार नाही. शेवटी परिणाम काय झाला, दोघांची विकेट पडली. काय झालं? संघर्ष हा मुद्द्यांवर असला पाहिजे, पण दुर्दैवाने या भागामध्ये संघर्ष हा कार्यकर्त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी उभा केला. जर आज पाण्याच्या मुद्द्यावर विरोध असेल तर आता पाणी तर आलंय, मग जे काही मतदान आज विरोधात गेले ते जाण्याचं कारण काय, याचा शोध आपण घेतला पाहिजे. नेतृत्वाच्या आदेशावर काम केलं जोपर्यंत आपण बंद करत नाही, नेतृत्व सक्षम असेल, नेतृत्वाने खरंच गावाचा विकास केला असेल तर आदेश पाळा, पण नेतृत्वाने जर काही कामच केलं नसेल तर किती दिवस हे धुणे धुवायचे? तुम्ही केलेला एक योग्य निर्णय, आज तुम्ही एक योग्य बटन विधानसभेला दाबलं, तुम्ही ते बटन दाबलं म्हणून धरणाचे बटन आपल्या हातात आले. तुम्ही जर ते बटन चुकवलं असतं तर मग नळ सुद्धा चालला नसता. कारण की जे मतदान तुम्ही या समोर टाकलं त्यांचं काय योगदान आहे गावासाठी? 6 महिने तुम्हाला कुठे दिसलं कोणी? निळवंड्याच्या या पाण्याच्या संघर्षामध्ये पाण्याची उपलब्धता करण्यासाठी कुणी आलं नाही आणि कधी येणार पण नाही. हे 40 वर्षाची या मतदारसंघामधली प्रथा आहे की नवा पिक्चर दर 5 वर्षाला रिलीज होतो, लोक इथं तो फ्लॉप करतात, तो एकदा पडतो, परत नवीन गडी तयार.
पण आपण 4 वर्षामध्ये सर्वच भाऊ एवढं काम करून दाखवणार की 4 वर्षानंतर 2029ला एखादा घडी आपल्याला शोधून उभा करावा लागतो की काय, अशी परिस्थिती विकास कामाच्या माध्यमातून निर्माण करणं. विकास झाला पाहिजे, विकासात चालला पाहिजे. आणि आज नुसतं या सबस्टेशनचं काम नाही, पण आश्वीमध्ये अनेक वर्षाचा प्रश्न की चनेगाव दाळ खुर्द स्वतंत्र फीडर त्या आश्वी खुर्द सबस्टेशन मधून आलं पाहिजे. आज ते 70 लाख रुपये आपण दिले आणि ते काम देखील पूर्ण झालं. म्हणून आज चनेगाव आणि दाड खुर्दची वीज कायम टिकून राहील, आता जाणार नाही. अनेक अनेक काम, म्हणजे मी काय विकास कामं सांगायला आलो नाही, मी नारळ फोडायला सुद्धा कधी येत नाही. हे सबस्टेशन आता मी पाणी पूजन आलो म्हटलं घ्या नारळ फोडून, तो कॉन्ट्रॅक्टर सुरूच करा नका. कुठला काय बाबा? नगरचा आहे का? नगरचा आहे. नगरमध्ये त्याला तिकडच्या खासदाराची सवय असेल, ते 5-10% दिवस गाडी हलत नाही, त्यामुळे तो विचारतो की मी काय मागतो का काय, म्हणून तो प्रॉब्लेम आहे. आणि त्यांचा उल्लेख करणं गरजेचं यासाठी की या गावाचे आवडते, त्यामुळे त्याच्यावर काय बोलायचं कारण नाही. मी सगळा हिशोब गोल गोल फिरून आणतो. लांब भाषण करण्यासाठी एवढा वेळ लागतो यासाठी की भाषण संपल्यानंतर इथून उठल्यानंतर ज्याला त्याला घरी गेल्यावर कळायला पाहिजे की आज माझ्यावर भाषण झालंय बाबा. विश्वासावर सगळं कायम आहे की एकदा तोंडातून निघालेलं वाक्य हे सत्य होईल या विश्वासाने माणूस लगेच पुढच्या दुसऱ्या माणसाला पुढे येऊन दिलं पाहिजे, नाही तर आपणच पुढं. 3 पिढ्या गेल्या, तिसरी पिढी अजून दिसायची मला. पण आपणही लोक शोधतो, आपणही हिरे शोधतो. या गर्दीमधून विजू म्हसेसारखा सर्वसामान्य घरातला राहणारा कार्यकर्ता आपण कारखान्याचा संचालक केला, हे देखील आपणच करू शकतो. हे मुलं ज्यांनी आपला वेळ संघटनेसाठी दिला त्यासाठी कोणाचा बाप संचालक असणं गरजेचं नाही, कोणाचे वडील जिल्हा परिषद लढवणं गरजेचं नाही. तुम्ही संघटनेसाठी पळालात, तुम्ही संघटनेसाठी वेळ दिलात, तुम्ही कुठल्या जाती धर्माचे आहे त्याला काही किंमत नाही. तुम्ही संघटनेचे एकनिष्ठ आहात, तुम्ही संघटनेला रात्रंदिवस वेळ देता, तुमचं पद फिक्स. माझ्याकडे शिफारस आणायची गरजच नाही. विजूसाठी कोणीच आलं नव्हतं. उलट काही लोक आले की याला थांबवा, म्हटलं हे माझा निर्णय एकदम योग्यच आहे. त्यामुळे तुम्हाला जर पद पाहिजे असेल तर माझा दुसरा फॉर्म्युला की लोकांनी तुमच्या नावाला विरोध केला पाहिजे माझ्याकडे म्हणजे तुम्हाला पद मिळेल, हा दुसरा तिकिटाचा फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. त्यामुळे मी आजही सांगतो की माझा व्यक्तिद्वेष कोणाही विषयी नाही. ज्यांनी त्यांनी आपलं काम व्यवस्थित करा, विकासाचं राजकारण करा आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आज आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्याला आज इथं बऱ्यापैकी 26 गावाचे लोक आले, नेते मंडळी आले, आपल्याला पुढच्या 6 महिन्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेसाठी आज राज्य सरकारने घोषणा केली की वाळू आपल्याला 5 ब्रास मोफत द्यायची. यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करायचे आहे. डेपो शिबलापूरला आहे, पहिला अधिकार शिबलापूरचा आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये शिबलापूरमध्ये जेवढे प्रधानमंत्री आवास योजना मंजूर आहेत त्या प्रत्येकाच्या घरापुढे 5-5 ब्रास वाळू आपल्याला मोफत पोहोचवायची आहे. हे काम संभाजी पाटील आपल्याला करायचं. काम केल्याशिवाय लोक बरोबर राहणार नाही. जनमानसाला ही वाटलं पाहिजे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलमध्ये हा वाटला पाहिजे, तिथे राहणाऱ्या महिलेला वाटला पाहिजे की जेव्हा सुजय विखे गावात येतो की माझा मुलगा आलाय, मी त्याला पाहायला जाणार. ही भावना आपण जेव्हा त्याचं घर पूर्ण करण्यासाठी मदत करू तेव्हा ती तयार करावं लागेल. आणि जेव्हा ही भावना तयार होते तेव्हा महाराष्ट्रातून कोणीही भाषण करायला येऊ द्या, इथे काही फरक पडत नाही. मनोरंजन म्हणून ऐकायचं आणि सोडून द्यायचं. एक लंबे लंबे भाषण, पण देशाचे नेते आले, देशाचे, मग महाराष्ट्राचे, मग आपले बाकीचे चिल्लर सगळे इकडे आजूबाजूचे, असे भाषण स्टाईल मध्ये फलाना ढिमकाना. इकडे तर काही झालं नाही, बाकी सगळे बाहेर उडून टाकले. आपलं घर मोकळं सोडलं काय गडबड होते, म्हणून मी हलाना तिथून. आपलं घर सोडायचं नाही. घराचे दरवाजे बंद आणि आपण घरात. घर सोडून बाकीच्या पंचायती घराला गेलं की घरात दरोडा पडला समजायचं. काय कानात कानात बोलत नाही का तो? मला कानात बोलणारे लोक आवडत नाही. आणि जरी तुम्ही बोलता तरी शून्य कारवाई करणार आहे. अरे छातीत ठोकपणे बोललं पाहिजे. जर आपला कार्यकर्ता चुकत असेल आणि विरोधकाबरोबर दारू पित असेल, सांगा की दादा हा विरोधकाबरोबर दारू पित होता, याला विचारा. त्याच्या समोर बोलायची हिंमत ठेवा तर संघटना बदलेल. ते कानामध्ये सांगून काही उपयोग नसतो. मी तुम्हाला सांगतो की गद्दार तो गद्दारच. जर आपला माणूस संघटनेशी गद्दारी करत असेल, आपला माणूस अशा कुठल्या व्यक्तीला पाठबळ देत असेल जो गद्दारांबरोबर रात्री बसतो, हाकलून टाकू. अरे एवढे पुढारी गावात झाले, एकाला बाजूला करून दुसऱ्याकडे तयार करू, काय करायला लागतं? बोलत चला, तक्रारी करू नका. गावाचा विकासाचा प्रश्न मांडा, एखादा प्रश्न प्रलंबित असेल तो मांडा, व्यक्तिगत काही प्रश्न असेल तो मांडा. आपण सगळे प्रश्न सोडवणुकीसाठी काम करत राहणार. आज आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार.